सोलापूर शहर उत्तर विधानसभा आयोजित काँग्रेसच्या 100 निष्ठावंतांची बैठक शुक्रवारी पार पडली. या बैठकीत शहर उत्तर हा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा यासाठी जोर लावण्याचा एकच निर्धार करण्यात आला. स्वर्गीय बाबूराव चाकोते यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून बैठकीची सुरुवात झाली. माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत शहराध्यक्ष चेतन नरोटे, सेवादल यंग ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, माजी सभापती सुनील रसाळे, दत्तू बंदपट्टे, राजेंद्र कासवा, हेमा चिंचोळकर, अशोक कलशेट्टी, एन.के. क्षीरसागर, रियाज बागवान, रेवणसिद्ध हावजे, संध्या काळे, वीणा देवकते यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसला काही कार्यकर्ते टार्गेट करताना दिसून आले. जेव्हा अध्यक्ष चेतन नरोटे भाषणाला उठले तेव्हा त्यांनी कार्यकर्त्यांना एकच तंबी दिली. आपला विरोधक हा भाजप आहे, त्यामुळे मित्रपक्ष असलेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीवर टीका करू नका. लोकसभा निवडणुकीत यंत्रणा कशी राबली हे मला माहिती आहे. माझ्यासमोर टीका करताना मी गप्प कसा बसणार? तुम्हाला काय बोलायचे ते बोला, आपण चर्चा करू, या शब्दात त्यांनी आपली भूमिका मांडली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.